मासाहेब जिजाऊ आणि स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्यपुत्र धर्मवीर संभाजी राजे या तमाम महाराष्ट्रातील मराठा वीरांना मी मानाचा मुजरा करतो. आणि आज एकोणीस फेब्रुवारी, जर कधी महाराष्ट्रात किंवा भारत देशामध्ये तुम्हाला विचारलं गेलं की राष्ट्रीय सण किती आहेत, तर आता महाराष्ट्र किंवा देश सांगतो की दोन सण आहेत. किती?
दोन.
अरे तुम्हाला माहित आहेत का किती?
दोन.
दोन. एक
शिवजयंती शिवजयंती.
आज आहे म्हणून एक पंधरा ऑगस्ट, त्याने आपल्याला काय मिळालं? स्वातंत्र्य मिळालं.
स्वातंत्र्य.
दोन सव्वीस जानेवारी खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक दिन, म्हणजे जनतेला स्वातंत्र्य मिळालं.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन.
आणि कधीही आपल्या महाराष्ट्रातल्या पोरांना किंवा माणसांना जर विचारलं तर तीन सण सांगायचे. जे दोन सण मिळवण्यासाठी जे स्वराज्य दिन आहे तो आज खऱ्या अर्थाने एकोणीस फेब्रुवारी आहे असं मला वाटतं. आणि कधीही महाराष्ट्रातल्या तमाम महाराष्ट्रातल्या पोरांनी जनतेने सांगितलं पाहिजे, छाती ठोकून सांगितलं पाहिजे की या भारत देशात दोन राष्ट्रीय सण नाहीत. किती सण आहेत? तीन सण आहेत. एका माझ्या राजाची जयंती आहे ती म्हणजे एकोणीस फेब्रुवारी. म्हणून एकोणीस फेब्रुवारी हा आपण जगात भारी असं म्हणतो. का म्हणतो? कारण या महाराष्ट्रात नाही तर तमाम हिंदुस्थानामध्ये पाच इस्लामी सत्ता थया थया नाचत होत्या आणि पाचही इस्लामी सत्तेला माझ्या राजाने असा बंदोबस्त केला की तमाम परत वरती मान करून सुद्धा एकही सत्ता राहिली नाही. असे कित्येक प्रसंग आहेत शिवचरित्राच्या निमित्ताने सांगेल आणि दररोज विद्यार्थ्यांना सांगतो की स्पर्धा परीक्षा असू द्या, कोणताही क्षेत्र असू द्या, शिक्षण क्षेत्र असू द्या किंवा शेती क्षेत्र असू द्या, जर तुम्हाला प्रगती करायची आहे तर छत्रपतींचं शिवचरित्र दररोज दोन मिनिटं किंवा तरी वाचलं पाहिजे, एक पेज तरी वाचलं पाहिजे, जगायला शिकवतं. आमच्या संभाजी राजांनी काय शिकवलं की मरण सुद्धा दारात उभं राहिलं तरी सुद्धा त्या मरणाला काही क्षण अडवून ठेवलं होतं. असे धर्मवीर संभाजी राजांचा एक चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला. परंतु आपला महाराष्ट्रातला पोरगा पुष्पा झुकेगा नाही साला बघतो. काय बघतो? पण आपला छावा बघायला आमच्याकडे काही नाहीये, वेळ नाहीये. ही सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. दुसरं दुर्दैव काय आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन सोळाशे ऐंशी साली झालं. किती?
सोळाशे ऐंशी.
आणि मग सोळाशे ऐंशी सालापासून जर आपण इतिहास बघितला तर नीट अभ्यासा, इतिहास वाचल्यानंतर जाणवतं की खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जी आहे ती अठराशे एकोणसत्तर साली पहिली जयंती साजरा केली महात्मा फुलेंनी. कुठे? रायगडावरती. कुठे?
रायगडावर.
अरे ती पण साजरा का केली? तर एक ब्रिटिश तत्ववेत्ता भारतामध्ये आला. भारतामध्ये आल्यानंतर महाराष्ट्रात आला आणि महाराष्ट्रात आल्यानंतर पुण्यामध्ये आला आणि त्या तत्ववेत्याने इंग्लंडमध्ये छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास वाचला होता. आणि तो तत्ववेत्ता म्हणला की इंग्लंडमध्ये एका राजाचं महाराष्ट्राच्या मी पुस्तक वाचतोय, पण हा राजा जन्माला आला की नाही हे तपासण्यासाठी एक पथक इंग्लंडमधून महाराष्ट्रात आलं. आणि महाराष्ट्रात आल्यानंतर पुण्यामध्ये महात्मा फुलेंची त्यांनी भेट घेतली आणि महात्मा फुलेंनी त्यांना घेऊन गेले रायगडावरती, समाधीस्थळाचा शोध घेतला आणि खऱ्या अर्थाने सगळ्यात पहिली शिवजयंती जी आहे ती अठराशे एकोणसत्तर साली स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकामध्ये आहे की कुणी साजरा केली रे? महात्मा फुलेंनी केली. कुणी केली? महात्मा फुलेंनी. आणि महात्मा फुलेंनी एक पोवाडा लिहिला अठराशे एकोणसत्तर साली. पोवाड्याच्या निमित्ताने सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं गुणगौरव या महाराष्ट्रात तमाम हिंदुस्थानामध्ये गेला पाहिजे. या राजाची जयंती खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात नाही, भारत देशात नाही, जगाच्या कान्याकोपऱ्यातल्या देशामध्ये साजरा होती. खंत आहे की आपल्या राजांचा जन्म पुण्यामध्ये होतोय पण त्यांची शिवजयंती महाराष्ट्रामध्ये साजरा होत नाही. इथून पुढे प्रत्येक वर्षी शिवजयंती या महाराष्ट्रात नाही, तमाम हिंदुस्थानात नाही, तर जगामध्ये साजरा झाली पाहिजे. आणि म्हणून स्वतःला एक पदवी पदवी लावून घेतली कुळवारी भूषण. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्यात पहिला काय लिहिला? पवाडा लिहिला. आणि त्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात, हिंदुस्थानामध्ये, जगाच्या कान्याकोपऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास गेला. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. परंतु खंत जाणवते पोरांनो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला सुरुवात अठराशे एकोणसत्तर साली झाली, पण त्यांचं निधन सोळाशे ऐंशी साली झालं होतं. ही सगळ्यात मोठी खंत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा उत्सव अठराशे पंच्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी एक नाव दिलं. काय इतिहासामध्ये? शिवजयंती उत्सव. स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न विचारला जातो की शिवजयंती उत्सव कुणी चालू केला, तर अठराशे पंच्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी त्याला स्वरूप दिलं. काय स्वरूप दिलं? अठराशे त्र्याण्णव साली गणपती उत्सव चालू केला आणि अठराशे पंच्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी काय साजरा केली? शिवजयंती उत्सव साजरा केला. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो, तमाम महाराष्ट्रातल्या पोरापोरींना किंवा जनतेला सांगत असतो की खऱ्या अर्थाने या राष्ट्रीय सण सांगितले तर आपण कधीच सांगायचं नाही. किती आहेत? दोन. किती आहेत सांगायचं रे? तीन आहेत. किती आहेत? तीन आहे. आणि म्हणून एकोणीस फेब्रुवारी सांगायचं की जगात भारी आहे. का भारी आहे? कारण या महाराष्ट्रामध्ये एका अशा युगाचा जन्म झाला, त्याच्यामुळे आज आम्ही काय आहे? सुरक्षित आहे खऱ्या अर्थाने. आणि हाच दिवस आपल्याला सगळ्यात महत्वाचा दिवस मानला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी का काम केलं तर तुम्ही शिवचरित्र वाचल्यानंतर तुम्हाला जाणून येईल, प्रत्येक माणसाचा संघर्ष हा जन्माच्या नंतर होतो. कधी होतो रे? जन्माच्या नंतर होतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा संघर्ष आईच्या पोटामध्ये असताना चालू झाला. जिजाऊ महासाहेबांना सातवा महिना सुरू होता. प्रसंग नीट ऐका, अनेक सारे प्रसंग आहेत, पण एक दोन प्रसंग मी सांगतो आणि थोडंसं थांबतो, कारण तुमचं लेक्चर पण महत्वाचं आहे. मला माहिती आहे की या ठिकाणी व्याख्यानाची तारीख सरांनी दिली नाही, परंतु मी मुद्दामून आलोय. औचित्य असं होतं की तेरा फेब्रुवारी मा रोजी माझ्या मुलीचा वाढदिवस असतो आणि एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे. आणि मॅडमनी आम्ही विचार केला रात्री की प्रत्येक अकॅडमीमध्ये ज्या ठिकाणी आपण जातो त्या शिवजयंतीच्या निमित्तानं एक प्रत्येक विद्यार्थ्याला पुस्तक काय करायचं, फ्रीमध्ये वाटप करायचं आणि आजचा तो एक सुवर्ण संधीचा दिवस मानला जाईल. मी महाराष्ट्रात तमाम सांगत असतो की प्रत्येक विद्यार्थ्याने ठाम करायचं, जेवढं काही आपण कमवाल त्याच्यामधलं दहा टक्के दान झालं पाहिजे आणि दान करताना दुसऱ्याला कधीच सांगू नाही, हा एक महत्वाची गोष्ट आहे. आणि मी नेहमी कधीच सांगत नाही, पण मुद्दामून एका दिवशी सांगावं लागतं विद्यार्थ्यांना की मी विरारमधल्या छत्तीस अनाथ मुलं दत्तक घेतलेत आणि त्यांचा सगळा शैक्षणिक खर्च व्याख्यानाच्या माध्यमातून असेल किंवा स्पर्धा परीक्षेच्या लेक्चरच्या माध्यमातून असून खर्च करतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कारण सांगायला पाहिजे, का सांगायला पाहिजे? कारण प्रत्येकाला गरज आहे. कुठे मंदिरामध्ये दान देण्याची आवश्यकता अजिबात नाही, लक्षात घ्या. पण खऱ्या अर्थाने तुम्हाला दान देण्याची जर खरी गरज असेल तर एखाद्याला एज्युकेशन पाहिजे, त्याला एज्युकेशन मिळलं पाहिजे. एखाद्याला भूक लागली त्याला भाकरी मिळली पाहिजे. एखाद्याला पाणी पाहिजे, ताण लागली तर पाणी मिळालं पाहिजे. ही खऱ्या अर्थाने शिवजयंती आहे. आणि शिवजयंतीच्या माध्यमातून जेव्हा आपण एखादं व्याख्यान ऐकतो त्यावेळी लक्षात ठेवायचं की एक तरी गुण छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्या अंगात उतरला पाहिजे. आपली सगळ्यात मोठी खंत आहे महाराष्ट्रातली की एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती प्रत्येक गावामध्ये साजरा केली जाते, पण तशा पद्धतीने शिवजयंती साजरा केली जात नाही जशी आवश्यकता आहे. म्हणजेच काय, प्रत्येक विद्यार्थी दाढी चांगल्या पद्धतीने, मिशा चांगल्या पद्धतीने, चंद्राची कोर काढतोय, शिवाजी महाराजांसारखा पोशाख घालतोय, पण संध्याकाळी सात नंतर त्याला दोन चार माणसं धरून आणतात घरी सोडताना. दरवाजावर बेल वाजवल्यावर बायको म्हणते नेमकं आपलंच आहे का? अशी जर शिवजयंती असेल तर अजिबात उपयोगीची नाही. म्हणजेच काय, तुमचं बाह्यांग चांगलं आहे, कसं अंतरंग चांगलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं अंतरंग इतकं शुद्ध होतं की लक्षात ठेवा. एक प्रसंग आहे, मी नेहमी सांगत असतो, प्रेम जरूर केलं पाहिजे. सगळेजण प्रेमाच्या विरोधात आहे, मेन मुद्द्यावरती येतो. प्रेम जरूर केलं पाहिजे, पण कसं? छत्रपती शिवाजी महाराजांसारखं कसं होतं? आग्र्याला गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाने कैद केलं. कुणी? औरंगजेबाने कैद केलं. आणि कैद केल्यानंतर मिर्जा राजा जयसिंगने सांगितलं की मी इथं दक्षिणेमध्ये आहे, तोपर्यंत औरंगजेब तुम्हाला काही करणार नाही. पण छत्रपती शिवाजी राजे इतके हुशार होते की त्यांच्या पुढे चाल ठेवली होती. औरंगजेबच्या दरबारी गेल्यानंतर सांगितलं मी मुजरा करणार नाही, महाराष्ट्राची प्रथा आहे, नमस्कार केला गेला. औरंगजेबला छत्रपती शिवाजी महाराजांनी नमस्कार केला आणि औरंगजेबने काय सांगितलं, जा त्या तिकडे उभे आहेत आमचे सरदार, त्याच्या लाईनीला जाऊन उभा राहा.
छत्रपती शिवाजीराजांनी पाच मिनिटं औरंगजेबकडे बघितलं आणि सांगितलं, मी सुद्धा जैरैतेचा राजा आहे. उभं राहिले नाही, बसले. औरंगजेब चिडत्या नजरेने छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघत होता आणि एका कोपऱ्यातून औरंगजेबची सुंदर अशी मुलगी, तिचं नाव आहे नेसी बेगम, ही छत्रपती शिवाजी राजांकडे रोखून बघत होती आणि म्हणली, अख्खा भारत देश माझ्या बापापुढे झुकतोय, पण एकमेव हा पट्टा आहे, हा औरंगजेब पुढे झुकला नाही मरण दारात असताना सुद्धा. आणि याच गोष्टीवरती औरंगजेबच्या मुलीने छत्रपती शिवाजी राजांवरती अफाट प्रेम केलं आणि अफाट प्रेम केल्यानंतर जेवढ्या दिवस एकोणचाळीस दिवस कैद आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबचा एकही आदेश मानला नाही. आणि याच गोष्टीवरती त्याची मुलगी प्रामाणिक होती आणि प्रेम केलं आणि सांगितलं बापाला जाऊन औरंगजेबला, लग्न करीन तर फक्त छत्रपती शिवाजी राजांशी करीन. अनेक राजेश प्रसंग यायचे आणि मग इतकं अफाट प्रेम केलं त्या नेसी बेगमने, सांगितलं तर लग्न करीन तर फक्त छत्रपती शिवाजी राजांशी करीन. आणि मग छत्रपती शिवाजी राजांना पंचवीसाव्या दिवशी नेसी बेगम भेटली आणि सांगितलं, मला तुमच्याशी लग्न करायचंय, पण एकच काम करावं लागेल. काय करावं लागेल? तर धर्म बदलावा लागेल. अरे छाती टोकपणे छत्रपती शिवाजी राजांनी सांगितलं, मरेल पण धर्म बदलणार नाही. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं सगळ्यात मोठा गुण आहे. आणि मग नेसी बेगमने प्रेम केलं, नीट आहे का, आयुष्यभर मरेपर्यंत लग्न केलं नाही. आणि त्याचं एक प्रमाण आहे, नीट आहे का, ज्यावेळी संभाजी राजांना पकडलं गेलं औरंगजेबने, अतिशय क्रूर रीतीने मारलं, बोकाड सोलावा अशा पद्धतीने चमडी काढली गेली, डोळा काढला गेला, हात काढला गेला, पाय काढला गेला, मरण दारात उभा होता, पण छत्रपती संभाजी राजे झुकले नाहीत. आणि मरण दारात ज्यावेळेस पकडण्याच्या अगोदर संभाजी राजांना वाचवण्याचं काम सुद्धा कोणी केलं असेल तर ज्यांनी नेसी बेगमने त्यांच्या वडिलावरती अफाट प्रेम केलं होतं, त्या नेसी बेगमने संभाजी राजांना वाचवण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. म्हणजे दुश्मनाकडे सुद्धा चांगलं प्रेम असतं, हे सुद्धा लक्षात ठेवा. का प्रेम होतं? कारण दुश्मनाची एखादी मुलगी जरी आली, एखादी स्त्री जरी आली, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी तिला हात सुद्धा लावला नाही. हे सगळ्यात मोठा गुण आहे आणि तोच आपल्याला आचरणात आणावा लागेल. ही सगळ्यात मोठी शिवजयंती आहे. इनोने नुकताच मागच्या काही वर्षामध्ये दहा गुण सांगितले एखादं राष्ट्र बलिवा बलिवान होण्यासाठी, बलिदान होण्यासाठी किंवा बलवान होण्यासाठी दहा गुण सांगितले. ते दहा गुण छत्रपती शिवाजी महाराजांकडे होते. एक म्हणजे लीडरशिप, चांगल्या पद्धतीची लीडरशिप होती. कशी लीडरशिप होती? वयाच्या दहाव्या वर्षीपासून छत्रपती शिवाजी महाराजांनी माणसं गोळा करायला सुरुवात केली होती. कारण का लक्षात घ्या, तर स्त्री कशी असावी, तर मासाहेब जिजाऊ सारखी असावी. कशा पद्धतीने असावी नीट आहे का? सातवा महिना ज्यावेळेस सुरू होता त्यावेळेस सासऱ्याचे आणि नवऱ्याचा वाद सुरू झाला. सासरा धावत नवऱ्याला मारायला येत होता. प्रसंग नीट आहे का? बुलढाण्यावरून धावपळ सुरू झाली. सासरा मारत होता जावयाला, म्हणजे शहाजी राजांना मारत होता. शहाजी राजांचा बळी जाणार हे जिजाऊ महासाहेबांना माहित होतं. शेवटच्या टप्प्यामध्ये शिवनेरी किल्ला गाठला, पायथ्याशी शहाजी जिजाऊ महासाहेब थांबल्या आणि मध्यंतरी उभ्या राहिल्या. फक्त नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी जिजाऊ महासाहेब म्हणल्या, तुम्हाला तुम्हाला जावायला जरूर मारायचंय, पण माझं कुंकू जाईन याचा विचार करा. हा जिजाऊ महासाहेबांचा सल्ला होता. आणि तिथून पुढे नवऱ्यांनी पलायन केलं ते साताऱ्याच्या फलटणमध्ये. आणि फलटणमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी निंबाळकरांची फलटण तयार केली. आणि मग ज्या ठिकाणी लक्षात ठेवा की जिजाऊ महासाहेबांनी हा प्रसंग घडून आणला गेला. शहाजी राजे त्या ठिकाणी फलटणवरून निघून गेले आणि निघून गेल्यानंतर जे वैभवशाली आहे महाराष्ट्रामध्ये तसंच वैभव उभा केलं ते कर्नाटकमध्ये, जो महाराष्ट्रातल्या तमाम शिवचरित्र्यांना माहित नसायला पाहिजे असा इतिहास सुद्धा आपल्याकडे आहे. ते म्हणजे मराठ्यांची सगळ्यात मोठी वस्ती जशी महाराष्ट्रात होती तशी शहाजी राजांनी दुसरी एक वस्ती निर्माण केली होती तमिळनाडूमध्ये. अवश्य बघितली पाहिजे. त्या ठिकाणाचं नाव आहे तंजावर. काय नाव आहे? तंजावर. शहाजी राजांनी कर्नाटकमध्ये दुसरं लग्न केलं तुकाबुआई सई, आणि त्यांना एक मुलगा झाला, त्यांचं नाव होतं व्यंकोजी राजे. म्हणजे साताऱ्याची गादी जी आहे ती शिवाजी महाराजांची होती. महाराष्ट्रातली जी गादी होती ती शिवाजी महाराजांची होती. दुसरी एक गादी निर्माण केली ती तंजावरमध्ये, आणि तंजावरमध्ये त्या ठिकाणी व्यंकोजी राजे नावाचे राजे आहेत. आजही त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये भोसले घराण्याची गादी तुम्हाला तंजावरमध्ये पाहायला मिळते. हे कोणीच सांगत नाही. जेवढं वैभव या महाराष्ट्रामध्ये शहाजी राजांनी निर्माण केलं तेवढंच वैभव कुठे निर्माण केलं होतं? आदिलशाहीचा ज्या ठिकाणी वर्चस्व होतं त्या आदिलशाहीमध्ये शहाजी राजांनी तेवढंच वैभवशाली वैभव निर्माण केलं होतं. पण लक्षात ठेवा, आदिलशाहीचा वचक शहाजी राजांवरती होता आणि शिवाजी राजे मात्र महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला रयतेचे राज्य म्हणून निर्माण करायचा प्रयत्न करत होते. आणि त्याच राजाने ठरवलं होतं की या जनतेला कुठल्याही प्रकारचा त्रास होता नाही. आणि त्यावेळी साडेतीनशे वर्षापूर्वी लक्षात ठेवा की जनता सुखी होती, कायदा नव्हता, कलम नव्हता. का सुखी होती? तर जो कायदा करणारा होता तो घरच्या लोकांना सुद्धा शिक्षा देत होता. तो म्हणजे रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण एकविसाव्या बावीसाव्या शतकात राहतो, कायदे कलम सगळ्या गोष्टी आहेत, परंतु जनता सुखी नाही. का सुखी नाही? कारण जो कायदा करतो तोच सगळ्यात पहिला कायदा मोडतो, त्याच्यामुळे आपण सुखी नाही.
जर आपल्याला चांगलं जीवन जगायचं असेल तर शेवटच्या टप्प्यामध्ये सांगतो की आयुष्यात येऊन तीन पुस्तकं जरूर वाचा. आणि एक प्रसंग सांगतो आणि या ठिकाणी मी थांबतो, तुमचा जास्त वेळ घेत नाही. ओके, तर लक्षात ठेवा की जर तुम्हाला चांगलं जीवन जगायचं तर शिवचरित्र वाचलंच पाहिजे, वाचलंच पाहिजे. आणि नंबर दोन, दुसरं पुस्तक वाचलं पाहिजे स्वामी विवेकानंदांचं. स्वामी विवेकानंदांनी आयुष्यभर या मातीसाठी जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत सगळ्या ठिकाणी व्याख्यान देण्याचं काम केलं आणि मरत्या क्षणी सुद्धा बेलूर या ठिकाणी व्याख्यान देत त्यांचं निधन झालं. म्हणजे आयुष्यभर दुसऱ्यांसाठी जगले. आणि तिसरं पुस्तक खूप महत्वाचं आहे, ते प्रत्येकाने वाचलं पाहिजे. ज्या मुलाला शाळेत शिकण्याचा अधिकार नव्हता, ज्या मुलाला शाळेत शिकण्याचा अधिकार नव्हता तोच मुलगा नुसतं शिकलं नाही तर या भारत देशाचं संविधान बनवलं गेलं आणि त्यांच्याच नावावरती आज काय चालतो, देश चालतो. ते म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक आयुष्यामध्ये वाचलंच पाहिजे. या ठिकाणी पुनश्च एकदा शिवजयंती निमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.